मम्मी, काय करायची मातीनं?
काय नाही बाळा, ही माती मी सारून घेत आहे. पांढरी माती आहे.
काऊन?
छान दिसते पांढऱ्या मातीनं सारून घेतलं की. हे पाहता, सारवते मी. माती मस्तपैकी अशी सॉफ्ट बारीक होत आहे. भिजवून घ्यायची अशी माती.
हो का मम्मी?
हो ना मग. हे पाय, आता ही माती भिजायली. भिजली नंतर पाय, आता मी मस्तपैकी सारून घेते.
मम्मी, दादा दादा.
मम्मी.
हे पाय, असं मस्तपैकी सारून घ्यायचं. सारून घेतलं की छानपैकी दिसते पा.
मम्मी. ए मम्मी, मम्मी, तू काय काय?
काय नाही रे, हे पाय, मी सारून घेत आहे असं.
काऊन?
छान दिसतंय म्हणून.
नंतर सुकिंग करा.
हे सुकते.
काऊन? हो, पण त्याला येत लागते ना मम्मी.
लई वेळ लागत नाही मग.
थोडा थोडाच हे लागते.
हा, लगेच सुकून जातं पाय.
हो, मागे हे ना भन्या ठेवायच्या आहे सोपा.
हा.
ऐक, इथं जवळ सगळं आपलं सामान ठेवायचं इथं खाली
हो ना.
खवास एक तो इथलं मस्त.
हो.
नंतर चुलला तर
असं हे सारून घ्यावं लागतंय. सारून घेतलं की छान दिसतंय.
खूप मम्मी, इथं आय आहे ना.
वास कसा यायला मातीचा?
हो, चांगला आहे आला.
चांगला यायला.
हो मम्मी.
हम्म.
आहे ना मम्मी, इथं भीत पाणी मऊ निशाणा.
हे पाय युट्यूब फॅमिली, अशा पद्धतीत हे सारून वगैरे घेतलं की खूप छानपैकी वाटतं, घरामध्ये प्रसन्न वाटतंय.
शीना. निशा मावशी. आहे ना मम्मी, निश भीत पाले मऊ निशा मावशीनं आली का मम्मी? तू तर
हे पहा, मस्तपैकी असं सारून घेत आहे मी.
मम्मी.
कारण की छानपैकी असं दिसलंय.
तूच घाबराय चालू मी खाली.
तर हे जुन्या पद्धतीत म्हणजे असं कोणी पण सारून घेत नाही आणि सारवण ही मेन म्हणजे कुणाला आता राहिलंच नाही. सर्वांच्या शक्यतो हे दुर्मिळ फक्त खेडेगावामध्येच पाहायला भेटत आहे. खेडेगावात पण सध्या आता काही नाही, सर्वांची घरं व्यवस्थित बांधून आहेत, असं मातीचं काही नाही. हा किती मस्तपैकी असं वाटत आहे. हे चूल राहिली फक्त सारून घ्यायची, आता चूल सारून घेऊत आपण. पहा किती मस्तपैकी आता आपण सारून घेतलेलं आहे. यूट्यूब फॅमिली नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. पहा किती मस्तपैकी वाटत आहे. जुनं ते सोनंच म्हणल्याने मी अजून पण चुलीवर आपल्या लेकरांना स्वयंपाक करून खाऊ घालते, कारण की चुलीवरचं जेवण कराय आपण हॉटेलमध्ये जातो. हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा घरच्या घरीच आपण अशी चूल जर केली आणि लेकरांना सर्वांना एन्जॉय म्हणून आठवड्यातून एकदा दोनदा स्वयंपाक करून चारला तर काहीच हरकत नाही. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग बाय, भेटू तशाच नवीन एखाद्या ब्लॉग्समध्ये. बंद कर सर्वांना.